20 कोटींच्या दंड प्रकरणाला पूर्णविराम, जमीन मूळ मालकांकडे हस्तांतरित, रक्कम वसूल. उच्च न्यायालयाच्या निर्णयापुढे महापालिकेचे नरमाईचे धोरण. बेळगाव महानगरपालिकेच्या 20 कोटी भांडवली दंड प्रकरणासंदर्भात उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिकेने आज ज्या जमिनीवर रस्ता बांधला होता ती जागा मूळ मालकाला परत केली. बेळगावातील श्यामाप्रसाद मुखर्जी रोडवरील शिवसृष्टीच्या शेजारी बाळासाहेब पाटील यांच्या मालकीची छोटीशी इमारत हटवून रस्ता बांधण्यात आला. महापालिकेच्या आणि स्मार्ट सिटीच्या या धोरणाविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. हायकोर्टाने ही प्रक्रियाही बेकायदेशीर असल्याचा निकाल देत जमीन मालकाला 20 कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. यावर बेळगाव महापालिकेने विशेष परिषद बैठकही घेतली. परंतु आज माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बेळगाव महानगरपालिकेचे आयुक्त, स्मार्ट सिटीचे कार्यकारी संचालक म्हणजेच MD, Belgaum उपविभागीय अधिकारी यांनी सदर जमीन मूळ मालक बाळासाहेब पाटील यांच्याकडे सुपूर्द करून न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बॅरिगेट्स लावण्यात आले असून वाहतुकीवर निर्बंध घालण्यात आले आहेत. ज्या जमिनीवर रस्ता बांधला ती परत मिळणार की 20 कोटींची भरपाई, असा सवाल न्यायालयाने केला. यावरही परिषदेच्या बैठकीत चर्चा झाली. या प्रकरणी माजी आमदार रमेश कुडची यांनी Old PB Road, Bank of India Circle भूसंपादन प्रकरणी जागा मालकांना 20 कोटींची भरपाई देण्याचा आदेश होता. त्यानंतर झालेल्या सुनावणीत जागा मालकांना जमीन परत देण्यासंदर्भात निर्णय झाला. मात्र या संपूर्ण प्रक्रियेचा तोटा कुणामुळे झाला? ज्या अधिकाऱ्यांनी ही चूक केली त्याला शेवटपर्यंत पदोन्नती मिळू नये. 2021मध्ये बेळगाव आयुक्तांनी जारी केलेल्या ना हरकत प्रमाणपत्राच्या आधारे स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत 80 फूट रस्ता बांधण्यात आला. याबाबत संताप व्यक्त केला होता. संबंधित प्रकरणाच्या मुळाशी जाऊन बेळगाव जिल्हा पालकमंत्र्यांनी या रस्त्याच्या बांधकामामागील सूत्रधार शोधून त्याचे नाव आधी उघड करावे, अशी मागणीही माजी आमदार रमेश कुडची यांनी केली होती. SPM मार्गावरील दुपदरी रस्त्याच्या बांधकामाचा खर्च स्मार्ट सिटीने उचलावा आणि महापालिकेवर कोणताही बोजा पाडू नये यासाठी पुढील महापालिकेच्या बैठकीत चर्चा करावी, अशी सूचना त्यांनी केली होती. मात्र अखेर जमीन मालकांचे वकील आणि महापालिका अधिकारी यांच्यातील चर्चेनंतर महापालिका अधिकाऱ्यांनी जमीन परत देण्याचे मान्य केले आणि आज ही जमीन परत देण्यात आली आहे. मात्र महापालिका अधिकाऱ्यांच्या या धोरणाबाबत नगरसेवकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. भूसंपादन प्रकरणी मनपाच्या डोक्यावर आलेले 20 कोटी रुपयाच्या दंडाचे प्रकरण कुणामुळे झाले, ही परिस्थिती कुणामुळे ओढवली याचा आधी उलगडा झाला पाहिजे. त्यांना शिक्षा झाली पाहिजे. अधिकाऱ्यांच्या पगारातून हा दंड भरावा, अशी प्रतिक्रिया नगरसेवक शंकर पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आज बेळगाव महानगरपालिकेच्या इतिहासातला एक काळा दिवस आहे.
संपादित केलेली जमीन मूळ मालकाला परत देण्याची नामुष्की महानगरपालिकेवर आलेली आहे. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल किंवा ब्रिटिश काळात ब्युरो म्युनिसिपल नगरपालिका असेल, अशी वेळ कधीही आलेली नाही. आणि मला जर विचाराल तर हा केवळ महानगरपालिकेचा अपमान नाही, समस्त बेळगावकर नागरिकांचा हा अपमान आहे. त्यांच्या करवसुलीमधून तुम्ही जी काही कामं करता ती त्यांच्या करवसुलीतून करता. स्मार्ट सिटीची योजना जाहीर झाल्यानंतर बेळगाव शहरामध्ये अधिकारी आणि लोकप्रतिनिधी स्मार्ट झाले, बेळगाव शहर काय स्मार्ट झालेलं नाही. आणि ह्या रस्त्याला ना हरकत प्रमाणपत्र देताना नगरसेवक नव्हते, ॲडमिनिस्ट्रेटर होते. त्यावेळचे ॲडमिनिस्ट्रेटर, त्यावेळचे महापालिका आयुक्त हेच याला जबाबदार आहेत. आणि पर्यायानं या आयुक्तांच्यावरती जबाबदारी हे दबाव टाकणारे लोकप्रतिनिधी तेवढेच जबाबदार आहेत. तेव्हा हे 20 कोटी प्रकरण लावून धरत असताना इतकी बेकायदेशीर कामं महानगरपालिकेकडून झालेली आहेत. आज तिथं केवळ BT पाटलांची जागा नाही, BT Gargatti industries म्हणून होती, 50, 60, 70, 80 वर्षापासून ती इंडस्ट्री होती. रातोरात बुलडोझर लावून ते पाडवलेलं आहे. आज त्यांनीही नुकसान भरपाईसाठी दावा करणार आहे. कुठून आणणार पैसे? महानगरपालिकेचं कर वसुलीचं उद्दिष्ट जे आहे, टॅक्स म्हणजे घरपट्टी, ही 40 ते 46 कोटी वसुली. तेव्हा याच्या पुढे विकासाची कामं करणार कशी तुम्ही? आणि नगरसेवक जे आपले आहेत, मला त्यांना दुखवायचं नाही. गिरीश घोंगडीसारखा एक अभ्यासू नगरसेवक आहे, शिवाजी मंडोळकर आहेत अनुभव असलेले, यांनी या प्रकरणात जातीनं लक्ष घालावं. मी शेवटी नगरसेवकांना जाता जाता एवढंच सांगेन, मुकी बिचारी अशी मेंढरे बनू, मुकी बिचारी कुणीही हाका अशी मेंढरे बनू नका. तुमचे अधिकार काय आहेत, तुमचं कर्तव्य काय आहे, हे तुम्ही जाऊन तिथं अभ्यास करा आणि त्याप्रमाणे याच्या पुढं तरी निदान अशी परिस्थिती महानगरपालिकेवर येऊ नये याची खबरदारी घ्या.